विदर्भ पटवारी संघटना जिल्हा शाखा बुलढाणा यांच्यातर्फे जिल्ह्यामध्ये जिल्हा कार्यालयाकडून चार तलाठी जे निलंबित करण्यात आलेले आहे व एक मंडळ अधिकारी निलंबित करण्यात आलेले आहे, त्यांना कामावर पूर्ववत घेण्यासाठी जिल्हा शाखा बुलढाणा यांच्या आदेशानुसार संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुका त स्तरावर तहसील स्तरावर निवेदन देण्यात आलेलं आहे.
आता नेमक्या मागण्या काय आपल्या आणि आज आपण कशा प्रकारे काम बंद आंदोलन?
जे आमचे चार तलाठी निलंबित करण्यात आलेले आहेत त्यांना कामावर रुजू करून घेण्यात यावं, अन्यथा आम्ही आज आमच्या डी एस जमा केलेले आहेत. यानंतर पुढील आदेशानुसार आम्ही पूर्ण जिल्ह्याभर काम बंद आंदोलन करणार आहोत.
पुढचा पवित्रा काय राहणार तुमचा?
जोपर्यंत रेती धोरणावर ठोस उपाययोजना होत नाही, केवळ यामध्ये आमचा तलाठी व मंडळ अधिकारी हे दोनच कर्मचारी भरडले जातात, यावर जोपर्यंत शासन ठोस उपाययोजना करत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही आणि मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर आम्ही संपूर्णतः काम बंद आंदोलन सुरू करू.